नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. सप्ताहात भगरीच्या फराळातून तीनशे भाविकांना विषबाधा. लोणार तालुक्यातील खापरखेडा सोमठाणा येथील घटना. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील खापरखेड व सोमठाणा या गावातील भगवान काळू नाडे यांच्या शेतातील विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात सुरू असलेल्या सप्ताहानिमित्त केलेल्या प्रसादातून विषबाधा होऊन खापरखेड व सोमठाणा येथील महिला, पुरुष व बालकासह तीनशे लोकांना विषबाधा झाल्याची घटना आज दिनांक वीस फेब्रुवारी रोजी रात्री घडली. सोमठाणा येथील भगवान नाडे यांच्या शेतात असलेल्या विठ्ठल रुक्माई मंदिरात चौदा फेब्रुवारी पासून सप्ताह सुरू होता. आज सप्ताहाचा सातवा दिवस होता. आज एकादशी असल्याने भाविक भक्तांसाठी भगरीचा प्रसाद केलेला होता. परंतु हा प्रसाद खाल्ल्यामुळे सोमठाणा व खापरखेडा येथील महिला, पुरुष व बालकासह जवळपास तीनशे लोकांना विषबाधा झाली. विषबाधित लोकांना बीबी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी भरती करण्यात आलेले असताना दवाखान्यात आणले असता सदर रुग्णालयामध्ये मेडिकल ऑफिसर उपलब्ध नसल्याने खाजगी डॉक्टरांना मदतीसाठी पाचारण करण्यात आले. रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने रुग्णालयात बेड व जागेच्या कमतरतेमुळे गावातील तरुण मंडळींनी दवाखान्याच्या बाहेर मोकळ्या पटांगणामध्ये ताडपत्री टाकून झाडाला दोरी बांधून रुग्णांना तिथे सलाईन देऊन उपचार सुरू केले होते. Bureau report, Seva Sangram T V news, Lonar.